MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील अहिंसा पतसंस्थेचे चेअरमन आणि म्हसवड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष माननीय नितिन दोशी यांना सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय कामाची सेवा आणि भावी कार्याची नोंद घेऊन पतसंस्था फेडरेशनच्या वतीने दीपस्तंभ पुरस्कार कॉस्मॉस बँकेचे अध्यक्ष मिलिंद काळे यांच्या शुभहस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीने हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटी येथे दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिर आणि दीपस्तंभ पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला. हा पुरस्कार म्हसवड येथील अहिंसा पतसंस्थेचे चेअरमन नितिन दोशी यांना प्रदान करण्यात आला. चेअरमन नितिन दोशी यांनी म्हसवड शहर आणि परिसरात सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. अनेक बेरोजगार तरुणांना पतसंस्थेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य केलं आहे. या कार्यासाठी नोंद घेऊन पतसंस्था फेडरेशनच्या वतीने दीपस्तंभ पुरस्कार हा पुरस्कार दिला आहे. या सन्मान सोहळ्यास महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, महासचिव आप्पासाहेब राजोबा, गोदावरी अर्बन संस्थेच्या अध्यक्षा आणि भाजपा नेत्या सौ राजश्रीताई पाटील, चंद्रकांत वंजारी, सुरेश पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेखा लवांडे, अहिंसा पतसंस्थेचे संचालक अभिराज गांधी, महेश पतंगे आणि महाराष्ट्रातील पतसंस्था प्रतिनिधींच्या उपस्थितीत पार पडला. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.